ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. खांदा कॉलनीत झाड कोसळल्याने 4 ते 5 दुचाकींचे नुकसान झाले आहे. शनिवारपासून पनवेलवर वरुण राजाने चांगलीच कृपा केली आहे. संततधार आणि मुसळधार पावसाची बरसात झाल्याने अनेक ठिकाणी पनवेल परिसरात पाणी साचून जनजीवन विस्कळीत झाले. काही काळ पावसाने उसंत घेऊन पुन्हा जोरदार बॅटिंग सुरू केली. त्याचा परिणाम खांदा वसाहतीमध्ये रविवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास सेक्टर 13मधील एक भले मोठे वृक्ष कोसळले. 4 ते 5 दुचाकींचे यामुळे नुकसान झाले. रस्त्यावर झाड कोसळल्याने काही काळ या भागात वाहतूक कोंडी झाली होती. सिडको, महापालिका, अग्निशामक दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून हे कोसळलेले झाड थोड्याच अवधीत बाजूला करून मार्ग मोकळा करून दिला.